सोडा हो, तुम्ही कसले आव्हानं देताय? हे डरपोक सगळे बाबरीचे घुमट कोसळतात पळून जाणार लोक आम्हाला कसले चॅलेंज करताय? बाबरीचे घुमट कोसळतात जे पळून गेले, बरं का, ढुंगणाला पाय लावून. I repeat, बाबरीचे घुमट कोसळतात जे पळून गेले, ज्यांना घाम फुटला आणि जे म्हणू लागले हे आमचं काम नाही, हे आमचं कृत्य नाही, बरं का, आम्हाला माफ करा. तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी, तेव्हा तुमची हिंमत कुठे गेली होती? तेव्हा तुमची ती छाताडं कुठे गेली होती? तेव्हा ते किती इंचाची होती आम्हाला माहीत नाही. तेव्हाची छाताडं तुमची आता फुगली असतील सत्तेमुळे. सत्तेमुळे आता 56 इंच, 58 इंच, 60 इंच आता झाली असती. पण तेव्हा तुमची छाताडं कुठे होती? जेव्हा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी जबाबदारी घेतली त्या संपूर्ण लढ्याची, तेव्हा ही छाताडं होती ना पिचलेली. तेव्हा तुमची मनगट सुद्धा पिचली होती आणि छाती सुद्धा पिचली होती. आम्हाला शिकवू नका हिंदुत्व, हा सत्तेचा माज आम्हाला दाखवू नका.